हॅलो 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 बच्चे पार्टी, कशा आहात सर्वजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या सर्वांच्या आवडत्या छोट्या अशा JS Vidyalayaच्या युट्यूब चॅनलवरती. तर आपली इयत्ता पाचवीची नवोदय सिरीज चालू आहे. नाव फक्त नवोदय सिरीज आहे, पण त्याच्यामध्ये आपण Navodaya scholarship, Sainik school, M T S अशा वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत पाचवी चौथीसाठी त्यांचा गणित विषय हा पाहत आहोत. तर त्यामध्ये गणित विषयामध्ये आपले दोन तीन धडे चॅप्टर ऑलरेडी कंप्लीट झालेले आहेत आणि आपला अपूर्णांक नावाचा चॅप्टर चालू आहे. जे लोक डायरेक्टली या लेक्चर मध्ये आले असतील, डायरेक्टली हे लेक्चर करू नका, अगोदरचे सगळे लेक्चर करून या, म्हणजे हे लेक्चर तुम्हाला समजेल. डायरेक्टली या लेक्चर मध्ये आला तर काही समजणार नाही, सगळं डोक्यावरून जाईल विमानासारखं. त्यामुळे अगोदरचे एकदा सगळे लेक्चर करा, म्हणजे या लेक्चर मध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आपलं अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया हे धडा चालू आहे आणि त्यामध्ये दुसरं आजचं लेक्चर आहे. पहिल्या लेक्चर मध्ये अपूर्णांकाची ओळख बघितली आपण, नंतर अपूर्णांक काय असतात, अपूर्णांक कशा प्रकारे वाचतात, अपूर्णांक कशा प्रकारे लिहितात, म्हणजेच अपूर्णांकाचं लिखाण वाचन हे सगळं बघितलं. आज आपल्याला बघायचं आहे त्याच्या पुढच्या थोड्याशा गोष्टी. सगळेजण तयार आहेत? वही घ्या, पेन घ्या, एका शांत ठिकाणी जाऊन लेक्चर करायला सुरुवात करा. तुम्ही पण ऑफलाईन लेकरांनो वही काढा. काढली वही सगळ्यांनी? आपापले पेन तयार आहेत? करायचं आजच्या लेक्चरला सुरुवात. तयार आहेत सगळे? Everyone ready? चला, आजचा आपला पहिला पॉइंट आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. कोणता आहे पहिला पॉइंट? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. काळजी करू नका, अवघड नाव आहे पण खूप सोपं आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांक खूप सोपं आहे. पहा, आता मी कालच्या लेक्चर मध्ये त्यामुळेच म्हणतोय मी डायरेक्टली कोणत्याही लेक्चर मध्ये येऊन बसू नका, त्याच्या पाठीमागचे लेक्चर करा. मी कालच्या लेक्चर मध्ये तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं पूर्णांक काय असतंय. आठवतंय? कोणाकोणाला आठवतंय पूर्णांक काय असतंय? एक, दोन, तीन, चार. सांगा का पूर्णांक काय असतंय?
पूर्णांक म्हणजे पूर्ण संख्या म्हणजे
हम्म शाबास शाबास, गुड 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 गुड. पूर्णांक म्हणजे पूर्ण संख्या, ज्याच्यामध्ये एक, पाच, त्यामध्ये साडेपाच आलं तरी पूर्णांक होईल का? नाही, ते अपूर्णांक होईल. बरोबर आहे. साडेपाच लिहितात कसं ते पण शिकवलं होतं. कसं लिहितात? पाच आणि एक छेद दोन, पाच प्लस एक छेद दोन, five plus one by two. हे सगळं शिकवलंय, वाचन शिकवलंय, लेखन शिकवलंय, सगळं. आता तुम्ही कुठंच अडणार नाही, कुठंच थांबणार नाही अपूर्णांकामध्ये. हम्म मग आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे सेम काय, काल जे शिकलो तेच, कालच्या लेक्चर मध्ये जे बघितलं तेच. पाच प्लस एक छेद दोन लिहिलंय मी इथं, याला फक्त मधलं प्लस काढून टाका आणि अशा प्रकारे लिहा पाच आणि त्याच्या पुढे लिहा एक छेद दोन. कळालं? ह्याला वाचायचं कसं? ह्याला वाचायचं पाच पूर्णांक एक छेद दोन. कसं वाचायचं? पाच पूर्णांक एक छेद दोन. आपण काल काय म्हणत होतो? पाच प्लस एक छेद दोन. आज फक्त थोडं वेगळं वाचायचं, पाच पूर्णांक एक छेद दोन म्हणजे पूर्णांक युक्त अपूर्णांक. एक पूर्णांक आहे आणि एक काय आहे? अपूर्णांक. मग युक्त म्हणजे कळतंय ना, त्याच्यामध्ये मिक्स झालाय. अपूर्णांकामध्ये कोण मिक्स झालाय?
म्हणजे पाच कोण आहे? पूर्णांक. शाबास. कळायले? काय अवघड होतं? बिलकुल अवघड नाही. ह्याला वाचायचं कसं लिहून देऊ एकदा येतं, एकदा लिहून देतो. ह्याला वाचायचं कसं तुम्ही पण लिहून घ्या माझ्या पाठीमागं. आता काही जण इंग्लिश वाले म्हणतील सर आम्ही कसं वाचायचं सांगा. तुम्ही त्याला फाय वन प्लस टू पण म्हणू शकतात. मराठीमध्ये पाच पूर्णांक एक छेद दोन. आणि त्यांच्या दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे कशाचं चिन्ह आहे? प्लस. कारण मी सांगितलं ना ह्यालाच आपण काय लिहिलंय, अशा पद्धतीने लिहिलंय. मग पुन्हा काय जण पदावलीमध्ये घुसतील, म्हणतील ज्याच्यामध्ये काही चिन्ह नसतंय त्याला गुणाकार लिहितात. शेंबड्यांनो गुणाकार नाही तर काय लिहायचंय? प्लस लिहायचंय, विसरू नका. चलायचं पुढं. पूर्णांक युक्त अपूर्णांक कळाला? कोणाकोणाला कळाला? शाबास. पुढचा पॉइंट आहे आपला सममूल्य अपूर्णांक. कोणता पॉइंट आहे? तुम्ही पॉइंट टाका, मी सांगतो. सममूल्य अपूर्णांक. बरं, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अजून काही एक्झाम्पल द्यायची गरज आहे का? जसं की मला सांगा हे किती आहे रे, वाचून दाखवा बरं, हे किती आहे?
सहा पूर्णांक तीन चार.
शाबास, सहा पूर्णांक तीन छेद चार. आणि अजून याला जर आपण कालच्या ह्याच्यामध्ये बोलायला गेलो तर काय बोलणार? पावणे सात. बरोबर आहे. चला, तुम्ही सहा पूर्णांक तीन छेद चार म्हणला तरी बरोबर आहे, सहा प्लस तीन छेद चार म्हणला तरी बरोबर आहे, पावणे सात म्हणला तरी बरोबर आहे. तिन्ही पण गोष्टी तुम्हाला कळाल्या पाहिजेत. कळाल्यात? एकदम क्लिअर झाल्यात? पुढे चालायचं. ओके, मग आता ह्याचे जास्त एक्झाम्पल द्यायची गरज नाही. तुम्ही काय पण पूर्णांक घ्या, त्याच्या पुढे काय पण अपूर्णांक घ्या, काय पण पूर्णांक घ्या, काय पण अपूर्णांक घ्या, काय पण पूर्णांक घ्या, काय पण अपूर्णांक घ्या, काय पण पूर्णांक घ्या, काय पण अपूर्णांक घ्या. ते कशाचं एक्झाम्पल असणार आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं. डन. कळालं? असं दिसलं की समजायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. हम्म, आता पुढे जाऊया. सममूल्य अपूर्णांक. सममूल्य अपूर्णांक म्हणजे लई सोपं आहे. लई किती सोपं आहे? लई एका मिनिटात कळून जाणार आहे तुम्हाला. कसं सर आम्हाला एकदा सांगा. हे काय मी सांगायलाच इथं. जसं जर मी इथं लिहिलं फिफ्टी डिवायडेड बाय समजा लिहिलं मी ट्वेंटी फाय. किती लिहिलं? Fifty divided by twenty five म्हणजे पन्नास छेद पंचवीस. आता पन्नास छेद पंचवीस भागाकार कोणा कोणाला येतोय रे? येत आहे सगळ्यांना? शाबास. आता मी जर याचा भागाकार करायला गेलो तर काय येईल? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. मग आपला अगोदरचा पूर्ण अपूर्णांक काय होता? पन्नास छेद पंचवीस. पुढचा अपूर्णांक काय आला? दोन छेद एक. म्हणजे हे आणि हे अपूर्णांक सममूल्य आहे, समान मूल्य आहे त्यांचं. कळालं? अजून एक्झाम्पल देऊ. अजून एक्झाम्पल घ्या, शंभर छेद पन्नास. आता ह्याचं मी काढून दाखवतो, ऐका. ह्याचे मला कोण तीन सममूल्य अपूर्णांक काढा, तीन सममूल्य अपूर्णांक. चला एका मिनिटामध्ये कोण काढून दाखवतंय? ह्याचे मला तीन सममूल्य अपूर्णांक काढून दाखवायचे. शंभर छेद पन्नास चे.
तीन सममूल्य अपूर्णांक काढून दाखवायचे. एक मिनिट आहे तुमच्याकडे. झालं? चला मी सांगू, मी सांगतो पहा, मी सांगतो पहा. शंभर छेद पन्नास आहे, शंभर छेद पन्नास आहे. बरं, मी शंभर छेद पन्नासचं उत्तर काय सांगा बरं. सममूल्य अपूर्णांक काढायची जादू सांगायलो. काय सांगायलोय? जादू, एकदम सोपी जादू. डायरेक्ट सममूल्य अपूर्णांकाचं उत्तर काढा. काय उत्तर आहे? पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर. मान्य? ओके. मग हे तर एक आलं, दोन छेद एक आपलं काय आलं? एक सममूल्य अपूर्णांक आला. हम्म अजून असं कोणत्या गोष्टी आहेत ज्याचं उत्तर दोन छेद एक येत आहे? अशा कोणत्या गोष्टी आहेत? चाळीस छेद वीस आहे का? हा, ह्याचं उत्तर दोन छेद एक येतंय का? मग चाळीस छेद वीस बी सममूल्य अपूर्णांक आहे. कशाचा? शंभर छेद पन्नासचा. कळायले? बरं, साठ छेद तीस आहे का? सिक्स्टी बाय थर्टी, ह्याचं उत्तर एक छेद दोन येतंय का? एक छेद दोन येतंय का याचं उत्तर? सॉरी, दोन छेद एक येतंय का? येत आहे. बघा ना, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, दोन छेद एक आलं. म्हणजे साठ छेद तीस सुद्धा काय आहे? सममूल्य अपूर्णांक. सममूल्य, मूल्य म्हणजे कळतंय ना? मूल्य म्हणजे उत्तर, मूल्य म्हणजे उत्तर. ज्याचं ज्याचं उत्तर हे येणार आहे ते ते सगळे ह्याचे सममूल्य अपूर्णांक. अरे मी फक्त तीन लिहिले, तुम्ही दहा पण लिहू शकता. बरोबर आहे, दहा पण लिहू शकतात. आता पेपरमध्ये प्रश्न कसा विचारतील? पेपरमध्ये प्रश्न विचारतील शंभर छेद पन्नास चे खालीलपैकी कोणते सममूल्य अपूर्णांक आहेत? तुम्हाला चार ऑप्शन देते. तर तुम्हाला इझिली करायचंय की त्या खाली दिलेल्या ऑप्शनचं कोणाचं उत्तर ह्याच्यासारखं येत आहे. सोपं आहे ना? जादू कळाली? कोणा कोणाला कळाली हात वर करा. प्रामाणिकपणे करा, उगाच कळाली नाही कळाली तर हात वर करू नका. कोणा कोणाला कळाली? जवळपास कळाली सगळ्यांना? चलायचं पुढं. ओके, रफ करू याला का लिहून घ्यायचंय? लिहून घ्या, हे उत्तर लिहून घ्या. पुढे चलू आपण लगेच. उत्तर लिहून घ्या. पुढचा पॉइंट आहे आपला अपूर्णांकाचे अतिसंक्षिप्त रूप. तुम्ही लिहून घ्या, मी पॉइंट टाकतो. अपूर्णांकाचे अतिसंक्षिप्त रूप.
झालं? सांगू आता. आता ह्याचा आपण एक एक्झाम्पल घेऊ. ह्याचं सिंपल साधं नन्नस प्यारस छोटस एक्झाम्पल घेऊ. ह्याचं एक्झाम्पल आपण जर घ्यायला गेलो तर मी आता सेम घ्यायचं शंभर छेद पन्नास, हंड्रेड डिवायडेड बाय फिफ्टी. आता अतिसंक्षिप्त, अतिसंक्षिप्त, अति म्हणजे काय? खूप जास्त, माहिती आहे, एवढं तर माहिती असेल. आणि संक्षिप्त म्हणजे लहान, संक्षिप्त म्हणजे काय? लहान. तर आपल्याला याचं खूप लहान रूप काढायचंय. रूप म्हणजे काय आले ना, रूप म्हणजे उत्तर, पण खूप लहान काढायचं, खूप लहान. मग याचं खूप लहान उत्तर कोण येईन सांग, काय येईन सांगतंय, कोण सांगतंय बघू बरं. हा, दोन छेद एक नाही माई, माई, हा बरोबर आहे, दोन छेद एक, शाबास, दोन छेद एक सगळ्यात लहान उत्तर. ह्याच्यापेक्षा ह्याचं लहान उत्तर पॉसिबल नाही आहे का? नाही. अजून मी एक एक्झाम्पल देतो, एक्झाम्पल नंबर टू. तुम्ही मला विचार करून सांगा, चाळीस छेद अं, चाळीस छेद किंवा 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 पन्नास छेद पंधरा, fifteen fifty divided by fifteen. आता कसं काढायचं असं अति संक्षिप्त रूप? जादू सांगू? काहीच नाही करायचं, सिंपल भागाकार करायचा. काय करायचा? भागाकार. बघा, बघायचं पंधराला कितीने भाग जात आहे आणि पन्नासला कितीने भाग जात आहे. सेम संख्या असली पाहिजे. कोणती आहे रे ती? पाच, बरोबर आहे. पंधराला पाचने भाग जात आहे, किती उत्तर येत आहे? तीन. पंधराला पाचने पन्नासला पण भाग जात आहे, उत्तर किती येत आहे? दहा. उत्तर काय आलं? दहा छेद तीन. आता दहा छेद तीन ला तुम्ही कापूच शकत नाही, कापलं तर उत्तर पॉइंट मध्ये येते, बरोबर आहे का नाही? म्हणजे पन्नास छेद पंधराचं हे काय अति संक्षिप्त रूप. अजून एक्झाम्पल देऊ, अजून घ्या, तुम्ही कंटाळाच करू नका. मी एक्झाम्पलला कंटाळा करत नाही, तुम्ही शिकायला कंटाळा करू नका, लिहून घेऊ नका, समजून घ्या. जसं मी इथं लिहिलं चाळीस छेद बारा, चला चाळीस छेद बारा. आता मला अशी संख्या सांगा ज्याला बाराने बी भाग जात आणि चाळीसने बी भाग, सॉरी चुकीचं बोललो, अशी अशी संख्या सांगा ज्या संख्येनी बारा बी कटते आणि चाळीस बी कटते. चार, चार फिक्स चार, कोणा कोणाला चार वाटतंय? चार नि बारा कटतात का? सांग बरं, चार नि बारा कितीने कटतात? बसूनच सांग, चार नि बारा कितीने कटतात? मला ह्याचं अति संक्षिप्त रूप काढून दाखव बरं, मला ह्याचं अति संक्षिप्त रूप काढून दाखव. शाबास, बिंदास काढ, बिंदास, चुकलं तर चुकलं, टेन्शन लेणे का नाही. शाबास, हा शाबास, कळालं? ह्याच्या पुढे लिहायचं, काय लिहायचं? वरी जी संख्या आली ती, खाली जी संख्या आली ती. ह्याच्यापेक्षा ह्याचं अतिसंक्षिप्त रूप येईल का? नाही, बिलकुलच येणार नाही. समजायला सगळ्यांना? कोणाकोणाला समजलं? प्रामाणिकपणे हातवर करा. जे खोटं बोलून हातवर करेन त्याला उद्या शेंबूड येणार. प्रामाणिकपणे समजलंय? अजून एक एक्झाम्पल घ्या, अजून एक. कोण पुढे जाऊन सॉल्व्ह करतंय? मुलीमध्ये कोण करतंय? मुलीमध्ये कोण करतंय? महक करते. एक्झाम्पल द्यायच्या आधीच तयार आहे महक, शाबास. थांबा, आधी एक्झाम्पल देऊ द्या. चल महक, ह्याचा अतिसंक्षिप्त रूप काढून दाखव. चल, पुढे लिहायचं फ्रॅक्शन मध्ये अपूर्णांकात. शाबास, चार छेद पाच. वरी छोटी संख्या आली तरी पण बिंदास लिहायची. काही लोक म्हणतात सर वरी छोटी संख्या आली आता कसं लिहू, बिंदास लिहा, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. अतिसंक्षिप्त रूप समजलं सगळ्यांना, एकदम टकाटक समजलं, टकाटक समजलं, मग पटापट लिहून घ्या. झालं ना? लिहून झालं? ऑनलाईन लिहून झालं, पॉज करून लिहून झालं, रफ करू. चला आता एक गेम खेळणार, गेम. चला ओके, रफ करतोय सगळं, सगळ्यांनी लिहून घेतलंच असेल नक्कीच, छानपैकी नोट्स बनवले असतील, छानपैकी अभ्यास पण चालू असेल. ज्याचा नसेल तो परीक्षेला लागणार नाही, त्याला मी काय करणार, मी तर एकदम चांगल्या प्रकारे मजे के साथ शिकवेल. तुम्हाला अभ्यास करायचा की नाही तुमच्यावर आहे. इकडं मला काय करा, सममूल्य अपूर्णांक काढून दाखवा. चालतंय? चालतंय? सममूल्य अपूर्णांक काढून दाखवा इकडे, सममूल्य अपूर्णांक. आणि इकडे मला काय करा, अपूर्णांकांचे अतिसंक्षिप्त रूप काढून दाखवा. अपूर्णांकाचे अति संक्षिप्त रूप काढून दाखवा. दाखवा, दाखवताल ना? तयार आहे सगळे? Everyone is ready? हा, रेडा कोणीच नाही ना? नाही ना? ओके, देऊ मग. घ्या इथे एक पाच दोन पाच पाच देतो, दोन तीन चार पाच, ह्याच्या पण पाच देतो, एक दोन तीन चार पाच. बघू सममूल्य अपूर्णांक काढून दाखवायचे ना. लिहू नका मी लिहिल्याशिवाय. किती किती काढा सममूल्य अपूर्णांक? दोन दोन काढाल का? चला दोन दोन काढा, जास्त पण नाही देत तुम्हाला, दोन दोनच काढा सममूल्य अपूर्णांक. आणि इकडे अतिसंक्षिप्त रूप काढायचंय.
झालं ना सगळ्यांचं? सांगू आता मी. बघा ह्याचा आपल्याला सममूल्य अपूर्णांक काढायचे. आता अठरा बाय नऊ, एटीन बाय नाईन, तर याचं उत्तर काय येणार आहे मला नॉर्मल सांगा, सांगा बरं काय येणार आहे उत्तर? हा, ह्याचं उत्तर काय येणार आहे रे? नऊ एक नऊ, नऊ दोन्ही. मी जादू काय सांगितली होती, आधी उत्तर काढा, आधी नॉर्मल उत्तर काढा. दोन बाय एक झालं त्याचं एक सममूल्य अपूर्णांक, दोन बाय एक झाला. अजून कोणता असं आता अजून असे शोधायचे ज्याचं उत्तर दोन बाय एक आलं पाहिजे. बघा बारा छेद सहा म्हणजे twelve by six, twelve by six चं उत्तर बी काय येतंय? टू बाय वन, बरोबर आहे का? असे काही पण शोधा तुम्ही, काही पण ज्याचं उत्तर टू बाय वन आलं पाहिजे. मग हिने सांगितलं ट्वेल्व बाय सिक्स. मी अजून सांगू का, मी अजून सांगू का फोर्टी बाय ट्वेंटी येतंय का रे? येतंय का? नंतर मी अजून सांगू का सिक्स्टी बाय थर्टी येतंय का? नंतर मी अजून सांगू का एटी बाय फोर्टी येतंय का? असे तुम्ही किती बी घ्या, त्यांचं मूल्य समान असलं पाहिजे. त्या सगळ्यांचं उत्तर काय येणार आहे? सारखं दोन बाय एक. यादव कळालं? टकाटक ओके. आता वन ट्वेंटी बाय ट्वेल्व, एकशे वीस बाय बारा, सेम पहिले उत्तर काढा. बारा एक बारा, बारा एक बारा, शून्य, दहा बाय एक उत्तर आलं, दहा बाय एक. मग दहा बाय एक आता कसं कसं उत्तर असेल? चाळीस बाय चार, हा पुन्हा ऐंशी बाय आठ, पुन्हा शंभर बाय दहा, पुन्हा पन्नास बाय पाच. असे किती बी काढू शकतात रे, किती बी, किती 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 बी, किती काढायचे तुला, किती तिथं के काढू शकतोस, जिथं के काढायचे तिथं के. कळालं? पण आधी कळणं महत्वाचं. बिना कळता काही बी लिहायलाय सममूल्यमध्ये, काही बी जे दिमागात यायलंय ते लिहायलाय, मग अवघड होईल ना. पहिले समजून घ्या मग लिहा. आता समजलं? पुढं चालायचं. आता आता घेतो सांगतो, टेन्शन घेऊ नका. अजून तीन एक्झाम्पल आहेत, ज्याला समजलं नाही त्याला अजून तीन एक्झाम्पल मध्ये समजन. पहिलं बघा ह्याचं काय येणार आहे? सेम येणार आहे. सात एक सात, सात दोन्ही चौदा, वर म्हणजे हे शून्य जशाल तसं लावावं लागतात ना, भागाकाराचा नियम माहित असेल ना, डिव्हिजनचा रूल माहिती असेल ना. हा मग काय आलं? Twenty by one. आता कशा कशाचं ट्वेंटी बाय वन येत आहे? हा एटी बाय फोर्टी,
Four four
हा हा sorry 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 four, eighty by four. नंतर सांगा बरं वन ट्वेंटी बाय हा
one twenty
six येईन का? काय पण लिहू शकतात, काय पण जे लिहिता येते ते. अरे कळालं का? कळालं? चालायचं पुढं, पुढं चालायचं. चला आता बघा अठरा बाय बारा, हे थोडं डोकंदुखी आहे. अरे नाही, काहीच डोकंदुखी नाही. मला सांग दोन्ही संख्यांना भाग जाईन अशी एक संख्या कोणती?
सहा आहे, दोन पण आहे, बरोबर आहे, तीन पण आहे. तुला ज्यांनी देऊ वाटतंय त्यांनी दी. एखादा म्हणे नग नग सर सहा आवडत नाही, तिन्ही देतो, तिन्ही दी. एखादा म्हणे नग सर दोन्ही बरं आहे जरा सोपं, दोन्ही दी. तू या म्हणाव ज्याची द्यायचे त्याने दी. मी देतो, मला आवडतंय तीन. थ्री फोर जा ट्वेल्व, तीन चार बारा, तीन सक अठरा, सहा बाय चार उत्तर आलं. आ सहा बाय चार उत्तर आलं. पूर्ण उत्तर झालेलं नाही, पूर्ण उत्तर झालेलं नाही. अजून आपण ह्याला कट करू शकतो. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, उत्तर आलं तीन बाय दोन. सहा बाय चार बी सममूल्य अपूर्णांक ह्याचा आणि तीन बाय दोन बी सममूल्य अपूर्णांक. हा अजून कोणता असेल सांगा बरं. त्याचं उत्तर तीन बाय दोन आहे, तीन बाय दोन आहे ना. काय साठ बाय वीस, शाबास. नऊ बाय तीन, हा बरोबर आहे. नऊ बाय तीन कसं? नऊ बाय सहा, शाबास. कडा नंबर एक, नंबर एक. याच वर्षी आलंय, याच वर्षी आलंय. कसलं कडक सांगायले, याच वर्षी आलंय. खटाखट उत्तर द्यायला असे पोरं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मस्त अभ्यास करायला, उत्तर द्यायला, सैनिक स्कूलचा कटा टका टक अभ्यास करायला, टकाटक. मग आता खटाखट लागून जाणार. तुला लागायचंय का? हा, मग टकाटक अभ्यास करला. तुला लागायचंय का? टकाटक अभ्यास करला. हा, हे झालं. आता ह्याच मी तुम्हाला काढण्यासाठी ठेवतो होमवर्कला, उद्या ह्याचं सांगतो. हम्म इतके मोठे सांगितले का? सांगू सांगतो, जाऊ द्या. पुन्हा रडायले लेकर शिएमडी म्हणते सर अवघड दिसायले म्हणून सर सोडून द्यायले. आलाय का? हे बघा, सतरा एक सतरा, एक वर आहे वरीच लिहा. सतरा दोन्ही चौतीस, खाली आलं वीस. काय उत्तर आलं? वन बाय ट्वेंटी. आता कशा कशाचं वन बाय ट्वेंटी येत आहे?
Two by forty, two by forty,
हा to by forty. हा शाबास. अजून सांगा.
three by fifty, four by eighty.
three by sixty. अरे कचका बस झालं, बस झालं. इंक संपायली, इंक संपायली आपल्या पेनची. किती बी लिहू शकतात, किती बी किती बी किती बी किती बी असं, बरोबर आहे. दंडना दंडन दंडना दंडन. आता हे अपूर्ण, हे थोडं वेगळं आहे, हे थोडं वेगळं आहे. आता अपूर्णांकाचे अतिसंक्षिप्त रूप, कसं रूप? अतिसंक्षिप्त. कुटा करायचा आहे, करायचा आहे, करायचा आहे, इतका बारीक करायचा की त्याच्यापेक्षा बारीक कुटा झाला नाही पाहिजे. करायचा कुटा, खलबत्त्यात टाकायचा मिक्सर मध्ये. हा खलबत्त्यात जरा बारीक नाही ना होत, मेहनत लागते लय. मिक्सर मध्ये टाकू, तेलच काढू त्यातून, शेंगदाण्यातून काय काढायचं तेल. चला मग आता पंचवीस एकशे पन्नास बाय पंचवीस, one fifty by twenty five. काय नाही, नॉर्मली बघायचं दोघांना कशाने भाग जाते. पाच नी जातंय, पंचवीस नी जातंय. हा आपण पाच नी देऊ, इथं लहान लेकरं येतं, शेंबडे येतं, त्यांच्यासाठी पाच नी. पाचा पाचा पंचवीस, हा पाच त्रिक पंधरा, किती आलं तीस. झिरो द्यावा लागेल ना, भाऊ खाल्ल्यावर लय दुखणं येतंय, पुन्हा दुखणं येतंय का नाही? हा हा दुखणं येतंय. हा आता पाच नी ह्या तीसला भाग जातंय का? अक्षरा अंकिता सांग बरं, कितीने जातंय?
पाच ने तीस ला भाग कसा जातोय सांग ना. सहा ने पाच सक तीस, मग पाच एक पाच आणि पाच सक तीस, काय उत्तर आलं? सहा बाय एक. संपलं. ह्याच्यापेक्षा बारीक कुट्टा होऊ शकत नाही. जे ह्याच्यापेक्षा बारीक कुट्टा करेन त्याला मी देणार एक भुट्टा. भुट्टा माहितीये काय असते? भुट्टा काय असते? कणीस. कणीस. कणसाला इंग्लिश मध्ये काय आपलं, सॉरी हिंदी मध्ये काय म्हणते? भुट्टा. चला आता ऐंशी बाय एक हजार सहाशे, ऐंशी बाय अगोदर अगोदर झिरो झिरो मारून टाका. झिरो बाऊ आहेत ना, बाऊ ठेवायचे नाही. हा बाऊ ठेवायचे नाही. आठ दोन्ही सोळा, शून्य दशाला तसा, पण इथे एक लिहावं लागेल ना, आठ एक आठ, आठ दोन सोळा, किती आलं? वीस बाय एक. ह्याच्यापेक्षा बारीक कुट्टा होऊ शकत. मग हे कोणता रूप आहे? शाबास. चला हा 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 सात एक सात, सात दोन्ही चौदा, वीस, वीस बाय एक होऊ शकते बारीक कुट्टा? नाही. आता सरनी जरा डोकं दुखण्यासारखे गणित दिले दोन शेवटचे, मग ह्याचं काय करायचं? काहीच नाही, सिंपल. बघायचं दोघाला कशाने भाग जातोय, दोन्ही जातय, टूनी जातय, टूनी. आपण आपण हे नाही का शिकल्या कसोट्या, कसोट्या ह्याच्यासाठीच तर शिकल्या होत्या. यही दिन देखना था आपण लोगों को कसोटे के वजह से, बरोबर आहे का नाही? हेच दिवस बघायचं होता आपल्याला, हेच कळायचं होतं की ह्याला कशाने भाग जाते, ह्याला जाते, असं सारखं कशाने जाते दोघांना. तुला येतात का कसोट्या? नसल्या येत तर एकदा पुस्तकातल्या वाच, मला विचार परत, तू लेट आलास थोडा. हम्म चला आता मला सांगा, चाळीस ला दोन्ही भाग जाते, मग किती येतंय? वीस. दोन्ही भाग दिल्यावर आता वरच्या संख्येला परत दोन्ही चिवताई, इकडे तिकडे उडू नको, इकडे लक्ष दे माय, इकडे लक्ष दे. आता पाचशे बाराला दोन्ही भाग जाते, जात आहे. हा सांगा, बे एक कशाला, बे दोन्ही चार, बे बे गे बे, बे दोन्ही चार, किती राहिले? एक, एक राहिला. अकरा पडले, अकरा, अकराला भाग जाते का? बे पंचे दहा, किती उरला? बे सकून बारा. हा आता जे उत्तर आलंय का ते हळूच पुढे लिहायचं. कसं लिहायचं? हळूच, दमन. हा two five six divided by twenty, दमाने लिहिलं. सरनी कसं लिहिलं? दम. तुम्ही बी दमाने लिहा, घाई गडबड. आता डबल मला सांगा, वीस ने ह्याला भाग जात आहे का? आता वीस ने भाग देता देता यायला पाहिजे तुम्हाला. जात आहे का पूर्ण भाग? जात असेल नसेल आपल्याला घेणं नाही. आपल्याला काय करायचंय? डायरेक्टली बघायचंय दोन्हींना कशाने भाग जातोय. दोन्ही जाते. हा हा बेन दहा वीस, वर डबल देऊ, बे एक बे दोन्ही एक उरला का? बे आठी काय आलं? दोन एक दोन आठ बाय दहा. सर ब झालं, मिक्सर फिरू फिरू कटाळा आला. ह्याच्यापेक्षा मोठा कुठा नाही होत. होत ह्याच्यापेक्षा. कोणाकोणाला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठा होत नाही? होतंय का नाही ह्याच्या कुट्टा मोठा? हा होतंय, अजून मोठा होतोय. हा आता ह्याने दोन्ही जातोय का? बे पंचे दहा, बे सकून बे चार, बे चार आठ, हा बे चार आठ, sixty four divided by five. आता ह्याच्यापेक्षा मोठा कुठं होऊ शकत नाही. कोणा कोणाचं बराबर आलं? फक्त एक दोन तीन. खरं सांगायचं, खोटं बोलल्यावर मी नाकात पेन घालणार आहे. खरं सांगायचं, दोन जणांचं बरोबर आलं, बाकीचे काय करायला? ए नाकात पेन खरंच घालायला ती, नाकात पेन नको घालू. चला चला चला, हे बघा बघा बघा, ज्याचं आपल्याला होत नाही त्याचं असं काटीत काटीत जायचंय आपल्याला. काय करायचंय? काटीत कुट्टा करीत जायचंय, कुट्टा. हा आता हे लक्ष द्या, लिहून घेऊ नका. आधी काय करू, आधी काय करू, झिरो कापू कशाला? आधी झिरो कापू. बघा आता जे दोन्ही भाग दिलेत ना ते शेंबडे अवघडात घुसायले. अवघडात घुसायचं नाही, सिंपल. दोन्ही भाग द्यायची गरज नाही, झिरो काटा. आता त्याला भागत जात नाही. आता ह्याला भाग जाते का सांगा? अरे तुम्ही मला एक गोष्ट सांगा, सिंपली असा घास खाता येतोय, इकडून हात घालून घास खायले, असं खाता येईल येईल का खाता? तर इकडून हात घालून घास खायले कशाला? सिंपल झिरो कटतंय, दोन्ही भाग द्यायले. आता दोन्ही भाग दिल्यावर लांबलचक गणित बनवून करायचे. हा पाच एक पाच आणि दहा एक दहा आणि तीन एक तीन, काहीच गरज नाही. गरज आहे का? नाही. मग उत्तर काय आलं असेल तसं eight three four divided by five. ह्याच्यापेक्षा बारीक कुठं होऊ शकत नाही. समजलं? मजा आली एकदम का उलशिक उलशिक एकदम? मग आजच्यासाठी एवढं ठीक आहे. हा आजच्यासाठी एवढं ठीक आहे. अपूर्णांकाचे आपण जास्त लेक्चर घेणार आहेत, अपूर्णांकाचे सहा सात लेक्चर घेणार आहेत आपण, कारण अपूर्णांक महत्वाचा धडा आहे, पुढे खूप वेळा येणार आहे. हा सगळ्यांना मजा आली? ऑनलाईन लेक्चर तुम्हाला मजा आली? चला तर आजचं लेक्चर इथंच थांबू. काळजी घ्या, चांगला अभ्यास करा. ठीक आहे, टाटा.